नमस्कार, आजीच्या हातची चव या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. हे पहा, माझ्याकडे आज ना कच्ची केळी मला मैत्रिणीकडून आलेली, सिंधू कुमटकर, नेवासा शेवगाव. आणि तिने एक पूर्ण घड गावाकडनं आणला होता, सगळ्यांना वाटला तो. आणि वाटल्यानंतर आता ती पिकतही नाहीत, सात आठ दिवस झाली पण पिकणारे नाहीत, निब्बर धोंड आहेत. मग म्हटलं आता याचं काय करावं, चला तर मग मी याची कच्च्या केळीची कटलेट बनवते. त्यासाठी प्रथम काय करणार आहे, ती ती उकडायला ठेवणार आहे. या ठिकाणी त्याचा हा कडेचा जो भाग आहे ते तेवढा कापून टाकायचा हा भाग. आणि पहा याप्रमाणे त्याचा हा इकडचा आणि इकडचा भाग कापून ती सर्व मी उकडायला ठेवणार आहे. हे पहा, हा जो भाग आहे त्याचा तो कट करून घेतलेला आहे. ही जी दोन केळी ती जुळं केळ म्हणतो तसं होतं म्हणून या ठिकाणी हे निघालेलं आहे, काय हरकत नाही, उकडून निघतं. ती पाच केळी मी आता कुकरमध्ये उकडायला ठेवते. पहा, खाली पाणी ठेवलेलंच आहे, फक्त वाफेने वरचं साल निघेल असं करणार आहे आणि दोन तीन शिट्ट्या घेऊन उकडून घेते. हे पहा, कुकर आता थंड झाला केळ्यांचा आणि ही केळी मी आता बाजूला काढणार आहे. थंड झाली की सोलून घेणार आहे ती. आणि सोलून घेतल्यानंतर त्याचा कुस्करा करून घ्यायचा. आपल्याला कटलेट बनवायचे आहेत म्हणून आपण त्याचा कुस्करा बनवणार आहे. हे पहा, चार केळी सोलून घेतलेली आहेत मी आता. या ठिकाणी त्याचं सालं ठेवलेलं आहे. आणि पुन्हा तुम्हाला एक दाखवते, ही जी आपले उकडले आणि तसे फार टणक असतात हां, पण असे सहज निघतात पहा ते. तर आता ह्याचे मी तुकडे करून स्मॅश करून मऊ लगदा करून घेणार आहे आणि मग त्यात तांदळाचं पीठ घालणार आहे. हे पहा, आपण कच्च्या केळी उकडून घेतल्या, त्यात साल काढले, स्मॅश करून घेतलं, दोन चमचे तांदळाचं पीठ घातलं. उपवासाचं करायचं असेल ना तर मग मात्र शिंगाडा पीठ किंवा राजगिरा पीठ, वरई पीठ असंच वापरायचं आपण त्याच्यामध्ये. तर तीन ते चार चमचे टाकलेले आहे. थोडीशी त्याच्यामध्ये मी हळदही टाकणार आहे, आपल्या not dhaba style. थोडीशी चिली मिरची टाकणार आहे. त्यानंतर थोडीशी हिरवी मिरची पण त्याच्यामध्ये टाकणार आहे पहा. आणि पुदिना आणि कढीपत्ता आणि थोडेसे पांढरे तीळ. आता आपल्याला माहिती आहे संक्रांतीचे दिवस आहेत, या दिवसामध्ये तीळ आपल्या पोटातही गेले पाहिजे. आणि थोडीशी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, चिलीमध्ये आहे म्हणून मी थोडंसं टाकलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून चांगलं मळून घ्यायचं. पाहे पहा, चांगलं मळून घ्यायचं, व्यवस्थित मळून घेते मी. हे पहा, तिखट मीठ, कच्ची केळी मी ते सगळे कुस्करून घेतले त्याच्यामध्ये. पण टोमॅटो माझ्याकडनं विसरला, कांदा टोमॅटो टाकायचा, तर त्याच्यात मी कांदा टोमॅटो आणि ढोबळी मिरची टाकलेली आहे पहा. आता हे जर आपण जेव्हा तळलं ना तर ते इतकं सुंदर लागतं त्याच्यामध्ये फ्राय केल्यानंतर.
ती विसरली होती मी टाकायला, तर ते आता आपण मागून टाकली त्याच्यामध्ये. आणि थोडंसं लिंबू पिळलं, गोड साखरही टाकली मी त्याच्यात पिठी, कारण मुलं नुसतं तिखट खाणार नाही, त्यांना गोडही हवं असतं. म्हणजे आंबट, तिखट, गोड ह्या सर्व चवी याच्यामध्ये आहेत. आणि आपणही थोडंसं डोकं चालवलं तर मुलं भाजी खात नाही केळ्याची. केळ्याची भाजी वगैरे हा कोकण प्रांत आपल्या देशावरच्या मुलांना जरा नवल वाटतं, म्हणून मग कसं त्यांच्या पोटात जाईल हेच पाहायचं, म्हणून आपण अगदी डोकं चालवून अशा ह्या वस्तूंचं बनवायचं. हे आता मळून झालं. आता मी त्याचे काय करणार, छोटे छोटे गोळे करणार आहे. हे पहा हे असे, आणि तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. आता याला तुम्ही खसखस लावली तरी चालेल, तीळ लावलं तरी चालेल, पण मी याच्यातच टाकलेली. ते हे असे करून घ्यायचे आपल्याला, तीन चार मी करून घेते. आणि आता तवाही गरम करायला ठेवला मी. तवा गरम झाला की आपण काय करणार, तेल टाकणार आणि तेल टाकलं की त्याच्यामध्ये हे टाकणार. काही जण त्याला रवाही लावतात कटलेटसारखा आणि तेही करतात, पण तसे सुद्धा छान, कारण याच्यात पीठ घातलेले आहे आपण तांदळाचं. आणि म्हणून हे पाहता तेल टाकते मी. नुसतं शालो फ्राय नाही करणार आपण, तळणार. तवा तापलेला आहे, हां तवा चांगला तापलेला आहे तो. दोन्ही प्रकाराने करता येईल. प्रथम आपण बिन रवा लावताना करणार आहोत आणि नंतर एक दोन नातीसाठी रवा लावून करणार आहे, कारण त्यांना कटलेट म्हटलं की रवा हवाच. आता पहा तापले तेल आपलं, हां त्याच्यात आपण आता हे सोडणार. प्रथम मी हे तीन करून घेते. तवा फुल केलेला आहे, त्याला फुलच हवा. तळल्यानंतर तुम्हाला दाखवते. एक बाजू छान झालेली आहे, आता दुसरी बाजू आपण करणार आहोत. तर पहा आता मी इथे ठेवलेली आहे. आता थोडासा गॅस कमी करणार आहे, म्हणजे कुरकुरीत होतील ते. गॅस कमी केला मी आता. आता चांगलं त्याच्यात तळ. आपण नुसतं शालो फ्राय केलं तरच मग तुम्ही खसखस लावा, रवा लावा, छान लागतं कुरकुरीत, आवडतं मुलांना पण. हे पहा आपले सर्व कटलेट फ्राय करून झालेले आहेत. थोडंसं जादा तेल घालून तसं शालो फ्रायच केलेले आहेत, खूप सुंदर झालेले आहेत पहा. आणि खातानासुद्धा मुलांना सॉस बरोबर हवं असतं. सॉस म्हटलं की मुलं खूप आवडीनं खातात. तर चला तर मग तुम्ही पण बनवा कच्च्या केळीपासून बनवलेले कटलेट्स.
आता मुलांना आपल्याला पौष्टिक खाऊ घालायचं म्हटलं की थोडंसं डोकं चालवूनच खाऊ घालायचं असतं. तर चला, तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिलाच असेल, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटद्वारे मला जरूर कळवा की तुम्हाला हे कसे वाटले. खूप टेस्टी, खूप म्हणजे अप्रतिम चवीचे कटलेट. धन्यवाद.